बाब रमाकांत बोरकर हे आयज भारतीय जनता पार्टीक तेंच्या कार्यकर्त्यांक घेवन प्रवेश करतात. आयज हांव भारतीय जनता पार्टीच्या वतीन तांकां सगळ्यांक येवकार दिता.
शाल खंय दवरलें? शाल
आयज आमचे मदीं हजर आसात आमचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष तशेंच राज्यसभा खासदार श्री सदानंद भाई तानावडे, तशेंच आमचे मदीं आसा विनय भाई तेंडुलकर, माजी खासदार राज्यसभा तशेंच माजी प्रदेश अध्यक्ष, तशेंच आमचे मदीं आसा चंद्रकांत गांवस, प्रभारी कुठ्ठाळी कॉन्स्टिट्युएन्सी, आमचे मदीं आसा श्री अच्युत नाईक जनरल सेक्रेटरी, तशेंच उदय गांवकर जनरल सेक्रेटरी कुठ्ठाळी कॉन्स्टिट्युएन्सी. हांव तुमकां सगळ्यांक येवकार दिता. तशेंच आमचे प्रदेश अध्यक्ष श्री सदानंद भाई तानावडे हांकां श्री रमाकांत बोरकर हाका शॉल घालून आनी फूल दिवन पार्टेक येवकार दिवपाक विनंती करता.
मदीं तूं मदीं हांव सर आनी रिसीप्ट घे. रिसीप्ट घे. एकच नाव घे फुडलें फुडलें नाव घे. तिचें नाव घे पयलीं. तिचें घे नाव. बाकीचीं नांवां घे रे तेका पळय.
नोरू नाव.
पयलीं तिचें घे.
रमाकांत भाई वांगडा आणखीन जॉईन जाल्ले आसा ते म्हणजे प्रोफेसर सुनीता बोरकर, जी एक्स पंच आशिल्ली सांकवाळ पंचायतीची, तशेंच ती तिणी पी एच डी केल्या.
फुलां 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 हांगा दवर.
ओके, तांकां मागता की त्यांनी पार्टीन प्रवेश करचो.
अभिनंदन. हा कॉल उलयता. येस, फुडलें
तशेंच मागता आशा वासुदेव नायक, आमची एक्स डेप्युटी सरपंच सांकवाळ पंचायतीची, तेंचे कडेन मागता.
कोण तूं?
तशेंच मागता रेखा नायका कडेन, रेखा नाईक.
फुडलें कितें?
तशेंच अनुजा डी नाईक तिवूय एंट्री करतात पक्षान आमच्या.
अभिनंदन. आं, कशें फुडें?
कुंदा नाईक, कुंदा नाईक,
कॉंग्रेच्युलेशन.
मंदा वेलगीकर, चांदनी चंदनी आयरे, रोजमिता नाईक, रश्मिता नाईक, दीपा नाईक, सपना नाईक वाडीकर,
कॉंग्रेच्युलेशन. कॉंग्रेच्युलेशन. अभिनंदन. आं,
प्रभावती नाईक,
कॉंग्रेच्युलेशन.
शिल्पा नाईक,
अभिनंदन. आं,
देवेंद्र देवेंद्र नाईक, तिरू नाईक, चैतन्य शिरोडकर, अर्जुन नाईक,
कॉंग्रेच्युलेशन.
मनोज नाईक, नारायण शिरसाट, गौरीश नाईक, नील बोरकर,
बरें, अभि
साहिल नाईक, तेजस नाईक,
कॉंग्रेच्युलेशन.
निहाल बोरकर, मयूर नाईक,
कॉंग्रेच्युलेशन.
राज बोरकर,
फुलां कितें? कॉंग्रेच्युलेशन.
चंदन जयस्वाल,
हाय, बरो न्ही?
विजय राठोड,
कॉंग्रेच्युलेशन. कॉंग्रेच्युलेशन. या तुम्ही यो. अरे,
आदेश
कॉंग्रेच्युलेशन. अभिनंदन. अभिनंदन. हय, कॉंग्रेच्युलेशन.
वासुदेव नाईक, कालिदास नाईक, मुकुंद नाईक,
कॉंग्रेच्युलेशन.
सुभाष नाईक, दीपक नाईक,
अभिनंदन.
गोपी नाईक,
कॉंग्रेच्युलेशन.
वामन नाईक,
कॉंग्रेच्युलेशन.
नरेंद्र नाईक,
गोंय अशें कितलें भरलें मरे
राम नाईक, दीपक गांवकर,
दीपक
दीपक राणे,
अभिनंदन.
दीपक देसाय,
दीपक राणे, दीपक नाईक, दीपक देसाई, दीपक राणे,
संदेश वस्त,
दीपक राणे,
राम गोपाल यादव, राम गोपाल यादव,
राम गो राम गोपाल यादव,
दीपक गांवकार, दीपक गांवकर, दीपक आपय तुका साहेब.
दीपक यो.
चंद्रशेखर
राम गोपाल यादव.
यो यो दीपक यो मरे. मेंबर हा.
हा आसा बरें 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 यो.
Okay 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 yes. घे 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 ओके.
आसा नंतर काम कर यो.
यो रे यो रे यो यो रे.
कोण काम कर यो रे नाका रे
नाका नाका आसा ये रे. आनी कोण उरला आनी? चलो.
चंद्रकांत.
बाळा बाळा यो. ए दीपक दीपक मुखार यो.
बाळा कॉंग्रॅच्युलेशन.
सारकें.
जालें चलो thank you.
जालें मरे.
Bharatiya Janata Party Goa प्रदेशच्या कार्यालयान आज आमचे रमाकांत बोरकर हांचो पक्ष प्रवेश आनी तांचे सगळे सपोर्टर हांगा म्हजे बरोबर उपस्थित पार्टीचे आदले अध्यक्ष आनी आदले राज्यसभेचे खासदार, दक्षिण गोंयचे निवडणुकीचे कन्व्हेनर आमचे विनय तेंडुलकर, भारतीय जनता पार्टीचे कुठ्ठाळे मतदारसंघाचे अध्यक्ष नारायण नायक, जनरल सेक्रेटरी अच्युत नायक आनी आमचे प्रभारी चंद्रकांत गांवस आनी असंख्य जे आज पार्टीन प्रवेश केले ते आमचे रमाकांत बोरकर हांचे सगळे मित्रमंडळी, वेलविशर. आज हांव भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयान <clears throat> Ramakant Borkar आनी तांच्या बरोबर आयिल्ली तेंचे संपूर्ण सपोर्टर, तेंचे वेलविशर हांचे भारतीय जनता पार्टीन आज स्वागत करता, आमच्या परिवारान स्वागत करता. रमाकांत बोरकर हे तशे स वेळार सांकवाळ ग्रामपंचायतीचे सरपंच, पंच अशे विविध हातून तांच्यांनी ते निवडून आयल्यात लोकप्रतिनिधी म्हणून. त्या भागांतल्या परिसरा भितर मागीर तें देवस्थान आसतलें, सामाजीक कार्य आसतलें, हाच्या भितर तांचो सदांदीत सदोदीत वांटो आशिल्लो. ओबीसीचे ते गोंयच्या सेंट्रल कमिटीचे मेंबर आसात आनी सातेरी देवस्थान शिंदोळ सांकवाळ ह्या देवस्थानाचे ते अध्यक्ष.
एक परिचीत अशी व्यक्ती दक्षिण गोंया भितर आनी खास करून सांकवाळ हांगासर कुठ्ठाळी मतदारसंघा भितर पूर्णपणे सामाजीक क्षेत्रांत सदोदीत आपण वावर करपी अशे रमाकांत बोरकर हांचो आज पक्ष प्रवेश जाता. म्हाका शंबर टक्के पूर्ण खात्री आसा की तांच्या प्रवेशान भारतीय जनता पार्टीक आमच्या कुठ्ठाळे मतदारसंघा भितर डेफिनेटली फायदो जातलो. ज्या तरेन नरेंद्र मोदीजी हे संपूर्ण देशभर काम करतात आनी ज्या तरेन तांचें पूर्णपणे भारत हो विकसीत जावचो हें स्वप्न आसा आनी ताका लागून एक रमाकांत बोरकर हांकां आमी बऱ्याचदा सांगताले, म्हाका याद जाता दोन हजार सतराच्या निवडणुके वेळारूय आमी म्हणटाले की तुमी येवं जाय पार्टीन म्हणून, पण एक एकदां एखाद्या कामाचो योग आसचो पडटा आनी त्यामुळे आज खऱ्या अर्थान तांकां तो योग हांगा दिसलें की पार्टीन प्रवेश करप आनी ताका लागून तांच्या बरोबर तांची सौभाग्यवती डॉक्टर सुनिता रमाकांत बोरकर ही स्वता प्रोफेसर म्हणून पी एस कॉलेजानूय काम करता. म्हणजे बरें दिसता की सुशिक्षीत मनीस सुद्दां आज हळूहळू भारतीय जनता पार्टी कडेन येवपाक लागिल्ले आसा गोंयभर. हांवें पळयलें की फाटल्या म्हयन्याभर कितले तरी डॉक्टर आसतले, चार्टर्ड अकावंटंट, एडवोकेट अशे खूब मंडळी ही भारतीय जनता पार्टीन प्रवेश करता. दक्षिण गोंया भितर काल दोन तीन दिसां पयलीं आमचे बाणावली कॉन्स्टिट्युएन्सी, वेळ्ळी कॉन्स्टिट्युएन्सी आमचे विनय तेंडुलकर हांच्यांनी तांचो थंय पक्ष प्रवेश करून घेतिल्लो आसा आनी त्यामुळे फाटल्या सावर्डे आमच्या दौऱ्याच्या दरम्यान आमी सावर्ड्यानूय कांय जाणांक पक्ष प्रवेश दिलो आनी त्यामुळे एकूण सबंद देशभरा भितर एक वेगळो माहोल तयार जाल्लो आसा. आनी ज्या प्रमाण नरेंद्र मोदीचें जें विजन आसा विकसीत भारत दोन हजार सत्तेचाळीस, तेंचें स्वप्न पुरें करपाक प्रत्येक जाणांक दिसता की आमी पार्टी भितर स्वताचो आपलोय हातभार आसचो आनी त्या अनुशंगान आज रमाकांत बोरकर आनी तेंची सौभाग्यवती आनी तेंचे असंख्य कार्यकर्ते, ताचे भितर आशा नायक एक्स डेप्युटी सरपंच आसत किंवा बाकीची सगळीं नांवां घेना, जी आतांच आमचे नारायण हांच्यांनी नांवां वाचून दाखयलीं, ते प्रत्येक जाण, प्रत्येक महिला आमची जी भगिनी आसा आनी आपले पुरूश मंडळी आसा, प्रत्येक जाण आपल्या राजकीय कारकिर्दी भितर त्या त्या भागा भितर कार्यरत आसा. सामाजीक क्षेत्र आसतलें, सेल्फ हेल्प ग्रूप आसतलें, हाचे भितर ते सगळ्यांचें एक बरें कार्य आसा आनी अशे परिचीत अशे व्यक्ती ज्या कुठ्ठाळे मतदारसंघा भितर भारतीय जनता पार्टीक जॉयन जातात, खूब बरें दिसता. कारण आमी ज्या तरेन दक्षीण गोंया भितर महिला ही कॅन्डिडेट आसा आनी बहुतेक बहु सगळ्या महिलांचो तो सन्मान आसा आनी नरेंद्र मोदीजी हे सदोदीत महिलांक, महिला हे भारतीय जनता पार्टीची ताकद आसा आनी त्या दृश्टीन ते ह्या देशाक फुडें व्हरता आसतना एक वाटेनच्यान इन्फ्रास्ट्रक्चर आनी दुसऱ्या वाटेनच्यान मनशाचो विकास ह्या पद्दतीन जे काम करतात ताका लागून बरेच लोक हळूहळू पार्टी कडेन जॉयन जातात. हांव रमाकांत बोरकर आनी ताच्या संपूर्ण टिमीचे पार्टी भितर स्वागत करता आनी म्हाका खात्री आसा की रमाकांत बोरकर हांचो डेफिनेटली ऑर्गनायझेशन म्हणून आसत, त्या मतदारसंघ आसत किंवा मुरगांव तालुको आसत किंवा इतर दक्षीण गोंया भितर आसत, तांचो डेफिनेटली आमकां फायदो पार्टीक जातलो. आनी जी दोन हजार चोवीसची जी निवडणूक सात मेक जाता त्या निवडणुकेक भारतीय जनता पार्टी दोनूय सीट दक्षीण goa आनी उत्तर goa ह्या दोनां भितरूय जिखतले. कारण काल आमी पळयलें की काँग्रेसीन कितें तरी बस घेतली आनी बस वचून तेंच्यांनी पत्रादेवी गेले आनी पत्रादेवीच्यान म्हाका दिसता लोहिया मैदान तेंच्यांनी सांगलें की फास्ट पावले. म्हणजे खऱ्या अर्थान भारतीय जनता पार्टीचें कार्य कितें आसा, रस्ते गुळगुळीत जाले म्हणून ते एक देड वरान थंयच्यान हांगासरल्यान पावपाक म्हणजे इनडायरेक्टली तांच्यांनी आमकां मॅसेज दिल्या की भारतीय जनता पार्टी खरोखर बरें काम करता आनी म्हणूनच तांकां शक्य जालें की बशीन वचून येवप म्हणून. काँग्रेसच्या टेन्युअर जर केल्ले आसत जाल्यार ते म्हाका दिसता सबंद दिसूय गेल्लो जाल्यार पावचे नासले. कारण हाच्या पयलीं तेंच्यांनी तिसरें ब्रीज ज्या वेळार आमी अटल सेतू केलो तेन्नाय क्रिटिसायज केलें आनी आगशी जुवारी ब्रिजाचेर ब्रीज बांदतना फावंडेशन स्टोन प्रत्येक येतकच तेंच्यांनी सरकारान घातले पण ते पूर्ण करपाक शकले ना. भारतीय जनता पार्टीच्या सरकारान सगळे पुलांय बांदली, सिक्स लेन रस्तेय केले आनी खऱ्या अर्थान सुरवात करपाक पार्टीन केल्ल्या कामाचो तांकां फायदोय जालो हें काल तेंच्यांनी उलोवन दाखयलें. आनी त्यामुळे खऱ्या अर्थान भारतीय जनता पार्टी कशें काम करता हें सबंद लोकांकूय दिशिल्लें आसा. आनी त्यामुळे म्हाका पूर्ण विश्वास आसा भारतीय जनता पार्टी उत्तर गोंयांत श्रीपाद भाऊ नायक आनी दक्षीण गोंया भितर आमची पल्लवी श्रीनिवास धेंपो ही निवडून येतली. आनी त्यामुळे ह्या निवडणुकी भितर आमचे रमाकांत बाब बोरकर आनी तांची संपूर्ण टीम ही भारतीय जनता पार्टीक थंय आमकां एक बलवान अशी जातली. आनी खास करून आमची सुनिता रमाकांत बोरकार ही ज्या तरेन विद्यादानाचें काम करता, म्हणजे सुशिक्षीत महिला खूब बरें दिसता. कारण महिलांचे ज्या तरेन थर्टी थ्री पर्संट रिजर्वेशन हें नरेंद्र मोदीजीन केल्लें आसा आनी त्यामुळे जे कितें करतात, कारण सुशिक्षीत तांकां सगळ्यांक खबर आसा की आर्थीक स्थिती आसत म्हणजे देशाची आर्थीक स्थिती आज पांचव्या नंबर आसा आनी येणाऱ्या काळान ती तिसऱ्या नंबरार पावतली. आनी विकसीत भारत दोन हजार सत्तेचाळीस भारत देशा भितर भारत देश हो दोन हजार सत्तेचाळीसा भितर हो जगांतलो नंबर वन देश जातलो हें स्वप्न आमी सगळ्यांनी मेळून साकार करुया. हांव परत एकदां सगळ्यांचें अभिनंदन करता आनी खास करून म्हजे पत्रकार मित्र तांकांय धन्यवाद दिता, कारण तुमी व्हेरी शॉर्ट नोटिसीचेर हांगा आयल्या बद्दल धन्यवाद. Thank you. बोला.
आयज माचयेर उपस्थित आशिल्ले बीजेपीचे अध्यक्ष तशेंच एम पी श्रीमान सदानंद शेट तानावडे, आमचे एक्स एम पी बाब तेंडुलकर, आमचे प्रभारी गांवस, नारायण नायक अध्यक्ष आनी अच्युत आनी आमचे तमाम जे हांगसर आयज हाजीर आसा आमचे बरोबर हे BJP पार्टी आयज सपोर्ट करपाक आमी सगळे मुखार सरले आसा. तेन्ना आमी एक आयज हांगसरल्यान एक प्रण घेवया की आमी मुखार हे BJP सांकवाळे कुठ्ठाळे मतदारसंघात मॅक्झिमम जे वोटींग जाता तें वोटींग हाडून पल्लवी धेंपो हांकां विजयी करतले. आमकां मुखार कुठ्ठाळीच न्हू, वास्को, मुरगांव संपूर्ण तालुका लागता आमकां. आमचे सगळे सोयरे तांकां पटोवन दिवचें पडटा आमकां. थोडे लोकांक जे आमचे बरोबर ना तांकांय हाडपाक आमी प्रयत्न करप. आनी हो जो परिवार आहा, मोदी परिवार, ते मोदी परिवाराक वाडप हें आमचें काम. सो आयज तुमी हांगसर बरोबर येयल्या, तुमकां सगळ्यांक धन्यवाद म्हणटा आनी अशेंच पार्टी काम करपाक बरोबर रावया आनी मुखार सरया. देव बरें करूं. पत्रकारां तुमी येयल्ले तुमकांय देव बरें करूं म्हणटा. Thank you.
Thank you, धन्यवाद, thank you तुमकां. हय, ग्रूप घेवया फोटो थंय आमी, तुमी वयर यात, आमी हांगा यो, फुडल्यान आमी तांकां तेंच्या बरोबर फोटो.